नमस्कार, Simply Nisha Recipe तुमचं स्वागत आहे. तर आज मी करणार आहे अंडा करी, जी अगदी कमी मसाल्यांचा वापर करून केली आहे. चला तर मग अंडा करी करण्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. अंडा करी करण्यासाठी मी इथे 3 उकडलेली अंडी सोलून घेतलेली आहेत. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे कांदे लांब उभे कापून घेतलेले आहेत. पाव वाटी खोबऱ्याचा किस, बारीक चिरलेली कोथिंबीर, 8 ते 10 लसूण पाकळ्या, आल्याचे तुकडे, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1.5 चमचे लाल तिखट, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा गोडा मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, तेल. आता अंडा करी करण्यासाठी लागणारं वाटण करूया. त्यासाठी मी इथे गॅसवर तवा तापत ठेवलेला आहे. आता तव्यामध्ये थोडेसे तेल घालून कांदा घालूयात आणि कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊयात. त्याचप्रमाणे आता तव्यामध्ये खोबऱ्याचा किस घालून हलका परतून घेऊयात. आता वाटण करण्यासाठी हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात. त्यानंतर आता यामध्ये आल्याचे तुकडे, लसूण पाकळ्या, कोथिंबीर आणि थोडेसे पाणी घालून वाटून घेऊयात. आता आपलं वाटण तयार आहे. गॅसवर मी कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये आता तेल घालूयात. तेल थोडेसे तापले की यामध्ये आपण हा वाटून घेतलेला मसाला घालूयात. आता तेल सुटेपर्यंत मसाला परतून घेऊयात. आता यामध्ये उरलेले मसाले घालूयात. लाल तिखट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, त्यानंतर गोडा मसाला. आता हे मसाले देखील चांगले एकजीव करून घेऊयात. आता यामध्ये गरजेनुसार थोडेसे गरम पाणी घालून आता 2 ते 3 मिनिटं गॅस मंद आचेवर ठेवून मसाले परतून घेऊयात. आता वाटणाच्या भांड्यात थोडेसे गरम पाणी घालून ते पण यामध्ये घालून घेऊयात. त्यानंतर आता यामध्ये उकडलेली अंडी आणि चवीनुसार मीठ घालून एकजीव करून घेऊयात. आणि आता गॅस मंद आचेवर ठेवून 5 ते 6 मिनिटं अंडा करी शिजवून घेऊयात. आता आपली अंडा करी तयार आहे, जी अगदी कमी मसाल्यांचा वापर करून केली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि अशाच रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.